आष्टी तालुक्यातील लिंबोडी प्रकल्पाचे पाणी शेतकऱ्यांच्या शेकडो हेक्टर शेतजमिनीत बीडच्या आष्टी तालुक्यातील लिंबोडी कडा प्रकल्पाचे दुरुस्तीसाठी नेलेले दरवाजे पाटबंधारे विभागाने न बसवल्याने मान्सूनपूर्व पावसात पाण्याच्या प्रवाहाने पाठफुटून परिसरातील शेतीचे मोठे नुकसान झाले आहे पाटबंधारे विभागाकडे प्रकल्पाचे दुरुस्तीसाठी नेलेले दरवाजे लावण्याचे काम होते ते दरवाजे दुरुस्त करण्याचे निवेदन देण्यात आले होते मात्र पाटबंधारे विभागाच्या दुर्लक्षामुळे परिसरातील शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली गेली दरम्यान आज स्थानिक शेतकऱ्यांनी एकत्रित येत बोंबा मारून प्रशासनाचे लक्ष वेधले आहे कारण म्हणजे आष्टी तालुक्यातील कडा प्रकल्प लिंगोडी गावातील हा आष्टी तालुक्यातील सर्वात मोठा प्रकल्प असून याचा व दरवाजा एक महिन्यापूर्वी गेट खोलून नेल्यामुळं ते इरिगेशननी एक महिन्यात न येवल्यामुळं ते पूर्णपणे पाणी खाली वरून पाणी आलेलं एवढं पाटात वाहून गेल्यामुळं शेत शेतकऱ्याचं शेकडो शेतकऱ्याचं आतुनात नुकसान झालेलं आहे आणि आम्ही शासनाला वारंवार इरिगेशनला विनंती करून फोन लावून त्यांनी फोन न उचलले पंधरा दिवसाच्या पाठी आम्ही आणून बसवतो त्यांनी बसवलं नाही आणि न बसवल्यामुळं ते वरून जे पा पुराचं पाणी वाहून आलेलं आहे ते तलावात आलेलं पूर्ण पाणी पाटातून खाली वाहून पाट फुटल्या गेला पाठ फुटल्यामुळं शेकडो शेतकऱ्याचं आमचं इतकं आतुनात नुकसान झालं आमचे ऊस गेले घास गेले आणि कमीत कमी, -कमी सात ते आठ विहिरी पूर्णपणे जवळजवळ दोन दोन तीन तीन चार चार पासांनी विहिरी बुजून गेल्या त्यांनाकडे आमची एवढीच मागणी आहे की तुरंत स्वतः तेवढं लवकर हा गेट दुरुस्त करून गेट बंद करावं आणि आमच्या गरीब शेतकऱ्याचे शे नुकसान भरपाई पंचनामे करून आम्हाला तुरंत द्यावी आमच्या घरामध्ये सगळ्या गुरांच्या गोठ्यामध्ये पाणी शिरून आमचं हाल होऊन खूप नुकसान झालेलं आहे काड्याला पाणी जात होतं तो पाठ मधीच तुटल्यामुळं ते पूर्ण पाणी पाठ तुटल्यामुळं सगळं पाणी शेतीत घुसलं आणि शेतीत घुसून इतकं मोठं आतुनात नुकसान झालंय ह्या नुकसानाची आमची दखल शासनाने घ्यावा अशी हात जोडून आमची कळकळीची शेतकऱ्याची विनंती आहे शासनाला आणि इरिगेशन खात्याला वारंवार सांगत होतो पाऊस अवकाळी चालू झालेला आहे तुम्ही गेट बसून घ्या आम्ही पंधरा दिवसापासून बसून त्यांना फोन करून सांगतो साहेब जर अवकाळी पाऊस आला तलावाला पाणी आलं तर आमच्या जा शेतीचे नुकसान होईल तर ते काय त्यांनी आमचं ऐकलं नाही आम्ही वारंवार स्वतःचे ऐकलं नाही मग शेवट रात्री काल पाऊस झाला त्या पावसामुळं पूर आला आणि पूर येऊन तलावात पाटात पाणी शिरून पाटातचं कॅनल तुटून आमच्या सगळ्या जमिनीत पाणी गेलं विहिरी वाहून गेल्या किंवा घास ऊस सगळे वाहून गेले आमची खूप अनुदात नुकसान झाली त्या दुष्काळात आम्हाला तेरावा महिना आलाय कारण ह्या अवकाळी पावसामुळे आम्ही प्रश्न सांगत होतो की बा असं असं होईल साहेब तुम्ही नीट करून घ्या तरी त्यांनी आमचं न ऐकलं नाही पाठ तुटून जाऊन आमचे अनु अनुनात नुकसान झाली ती आमची प्रश्न एवढीच विनंती आहे की बा आमची दखल घेऊन याचा काहीतरी मार्ग काढून आमची भरपाई करून द्यावा अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा